नमस्कार श्रोते हो, मी नीलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत 7 सामाजिक पातके. आजचे जग सर्वार्थाने सुखी व्हावे एवढे संचित त्याच्या संग्रही आहे, पण त्याच्या सुखाला सर्व बाजूंनी ओहोटी लागली आहे. असे का घडावे? महात्मा गांधींनी याला कारणीभूत असणारी काही कारणे सांगितली आहेत. त्यांना ते 7 social sins of our age म्हणत. ती सप्त सामाजिक पातके कोणती? 1. राजकारणात आढळणारा तत्वांचा अभाव. 2. ज्ञानाच्या क्षेत्रात आढळणारा चारित्र्याचा अभाव. 3. विज्ञानाची मानवनिरपेक्षता. 4. आनंद संपादनात आढळणारा विवेकाचा अभाव. 5. उद्योग व व्यापारात असणारा सचोटीचा अभाव. 6. परिश्रमांशिवाय प्राप्त होणारी सधनता. आणि 7. त्यागाशिवाय केलेली उपासना. महात्मा गांधींनी केलेली सामाजिक दुरितांची मीमांसा तशी मूलगामी आहे. राजकारण ही एक गरज आहे. राजनीतीशिवाय राष्ट्र तरणार कसे? पण ती नीती आहे हे विसरून जायचं काय? राजकारण हे अपात्र व तत्वहीन लोकांकडून केले जाते. त्याला मूल्यांचा आधार उरला नाही. त्याचे दर्शनी रूप आणि अंतरंग यात संगती नाही. विज्ञान व तंत्रविद्या यामुळे अनेक प्रकारचा अधिक्षेप व आगळीक घडते आहे. निसर्गाला आव्हान दिले जात आहे. पर्यावरणाचा समतोल ढळला आहे. प्रदूषण वाढले आहे. हात आहेत पण काम नाही, पोट आहे पण अन्न नाही, शरीर आहे पण आरोग्य नाही, समृद्धी आहे पण समता नाही. मनुष्य जीवनाविषयीची अपार अनास्था हा विज्ञान युगातील एक शाप आहे. समाजातील सुविद्य विद्वान व सुसंस्कृत म्हणवून घेणारी माणसे सुखासीन झाली आहेत. ती सुखापायी विवेकाची गळचेपी करीत आहेत. वाढत्या पंचतारांकित जीवनाला विवेकाचा पाया उरला नाही, नीतीचा कळस राहिला नाही. श्रीमंत आणि धनदांडगे कामाशिवाय श्रमाशिवाय दौलतीचे धनी होतात. पैशाच्या बळावर अनेकांना वेठीला धरून राबवतात. हे आसुरी द्रव्यबळ मनुष्यबळावर मात करीत आहे. सर्वत्र नवनवीन व उत्तुंग मंदिरे बांधली जात आहेत, पण माणुसकीचे घरटे मोडकळीस आले आहे. धर्माचरण हा एक देखावा होऊ पाहत आहे. धर्म माणसांसाठी राहिला नाही. माणसे परस्परांकडे पाठ फिरवून देवाला सामोरी होत आहेत. महात्माजी हे आचारशुद्ध जीवन जगणारे सत्याचे एक उपासक होते. त्यांनी गांभीर्याने केलेले जीवन चिंतन सहज नजरेआड करता येणार नाही. ज्या सामाजिक प्रमादांचा व शापांचा त्यांनी पातके म्हणून उल्लेख केला आहे, त्यांचा स्पर्श निदान आपल्या व्यक्तिगत जीवनाला घडू नये यासाठी आपल्या परीने दक्षता घेणे शक्य आहे. चुकून कोठे गालबोट लागले तर लगोलग त्याचे निराकरण करणे अशक्य नाही.
गांधींना सुचवायचे ते एवढेच आहे. राजकारणात तत्वनिष्ठा असावी, ज्ञानामागे शील यावे, शास्त्राने माणसाला विसरू नये, उद्योग व्यापार सरळ असावा, मिळणारा आनंद निर्मळ असावा, पैसा श्रमाच्या दाराने यावा, जगाला काही द्यावे मग देवाला मागावे. धन्यवाद.